चला नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार महत्त्वाचा टॉपिक आणि त्या टॉपिक आहे मराठी व्याकरणावर आधारित असणारा टॉपिक आहे. marathi Vyakran हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून नव्हे तर शालेय दृष्टिकोनातून तेवढंच महत्त्वाचं आहे. आता जास्तीत जास्त पद्धतीने ज्या विद्यार्थ्यांना मराठी व्याकरणामध्ये काही अडचणी येत असतील त्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा एक व्हिडिओ आहे. ओके, आता मराठी व्याकरणाचा उगम कसा झाला, मराठी व्याकरणाला शब्द वाक्य कशा पद्धतीने तयार झाले आहेत, या संपूर्ण बाबीचा आपण अभ्यास मागच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. काल आपण पाहिलं आहे की नाम शब्दांच्या जाती असतात, जाती आठ आहेत. त्या आठ जातीपैकी आपण नाम बघितलं, नामाचे आपण प्रकार बघितले, नामाचे एकूण तीन प्रकार बघितले. त्याच्यामध्ये एक सामान्य नाम बघितलं, विशेष नाम आणि भाववाचक नाम असे नामाचे तीन प्रकार पाहिले. त्याचबरोबर सामान्य नामाचे त्या ठिकाणी दोन प्रकार पडतात, एक पदार्थवाचक नाम, दुसरा आहे समूहवाचक नाम. कधी कधी सामान्य नाम हे विशेषणाचं काम करते, कधी कधी विशेषण हे सामान्य नामाचं कशा पद्धतीने काम करते. आणि त्याचबरोबर भाववाचक नामाच्या शेवटी ज्यावेळेस यत्व, पणा, पण, ताई किंवा आयगिरी अशा पद्धतीने ज्यावेळेस प्रत्यय लागत असतात ते भाववाचक नामाचं या ठिकाणी शब्द किंवा वाक्य किंवा या ठिकाणी नाम असतो. आपण नाम कशाला म्हणावे, नामाचे प्रकार किती असतात, त्याचबरोबर सामान्य नामाचे दोन प्रकार बघितले, पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम. पदार्थवाचक नाम म्हणजे काय, त्या ठिकाणी जे साखर असेल, दूध असेल, दही असेल, हवा सुद्धा एक पदार्थवाचक नामामध्ये कशा पद्धतीने मोडला जातो या संपूर्ण बाबीचा अभ्यास आपण मागच्या व्हिडिओमध्ये केला आहे. त्याचबरोबर सामान्य नामाचा जे उपप्रकार दुसरा आहे समूहवाचक नाम. समूहवाचक नामामध्ये आपण बघितलं आहे की दोनपेक्षा जास्त ज्यावेळी नाम एकत्र येत असतात ते अनेकवचनी नामे जे असतात ते समूहवाचक नामामध्ये मोडली जातात. उदाहरण सांगायचं झालं असेल तर त्या ठिकाणी मुले असतील, सैन्य असेल, कळप असेल, ते समूहवाचक नामामध्ये त्यांचे उदाहरणे मोडली जातात. आज आपल्याला बघायचं आहे मित्र हो, सर्वनामाचे प्रकार किती व कोणते. आता सर्वनामाचे प्रकार, आधी नाम महत्त्वाचं आहे, नाम समजल्यानंतर सर्वनाम समजते. आता हे सर्वनाम म्हणजे काय हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यांचे प्रकार पाहण्यापूर्वी आपण पाहूया सर्वनाम म्हणजे काय. आता मित्र हो, नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. आता नामाऐवजी म्हणजे काय, उदाहरण सांगायचं झालं असेल तर सचिन शाळेत जातो, सचिन घरी येतो आणि सचिन पुन्हा जेवण करतो.
सचिन पुन्हा खेळायला जातो, पुन्हा झोपी जातो. म्हणजे अशा पद्धतीने ज्यावेळेस आपल्याला वारंवार येणारं नाम म्हणजे कोणतं आहे, सचिन आहे, त्याच वेळेस आपण त्या ठिकाणी जर सर्वनामाच्या ऐवजी नामाच्या ऐवजी आपण सर्वनामे जर वापरली तर वाक्य किंवा ते पॅरेग्राफ आहे, ते सारांश आहे, चांगला वाटतो. म्हणजे सांगण्याचा अर्थ इतकाच आहे की नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणत असतात ते. ओके, बरोबर आहे. अशा पद्धतीने मित्र हो, आता सर्वनामे किती आहेत? आता सर्वनामे मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण, स्वतः अशा पद्धतीने सर्वनामे आहेत एकूण नऊ. आता सर्वनामे झाले एकूण नऊ, पण सर्वनामाचे प्रकार किती आहेत? तर सर्वनामाचे प्रकार आहेत एकूण सहा. कधी परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात की सर्वनामाचे प्रकार एकूण किती आहेत, तर मित्र हो सांगायचं की सर्वनामाचे एकूण प्रकार आहेत त्या ठिकाणी सहा. ओके, आता या संपूर्ण सविस्तर बाबीचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर तर तुमचं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे आणि ज्ञान क्लासेसमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही नवीन असाल मित्र हो, अशा पद्धतीने तुम्हाला लेटेस्ट आहे या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मराठी व्याकरणाचा अभ्यास करायचा असेल, जे तुमच्या अडची अडीअडचणी असतील ते दूर करायचे असतील तर चॅनलला एकदम फ्रीमध्ये काय करा, सबस्क्राईब करून घ्या मित्र हो. ठीक आहे, तर पहा आपण या ठिकाणी सुरुवात करूया. कालचं आपलं लेक्चर झालं, आजचं आपलं लेक्चर होणार आहे सर्वनाम म्हणजे काय. ओके, आपला संपूर्ण बाबी समजल्या. आता सर्वनामाचे प्रकार किती आहेत? तर सहा आहेत, बरोबर आहेत. आता पहिला प्रकार बघायचा आहे तर पुरुषवाचक सर्वनाम. आता मी सांगितले या ठिकाणी की सर्वनाम किती आहेत, सर्वनाम किती आहेत? नऊ आहेत. ओके, आता पुरुषवाचक सर्वनाम. आता पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय, ज्या ठिकाणी पुरुष जातीचा उल्लेख केला जातो. आता याच्यामध्ये तीन प्रकार पडतात, बरोबर. याच्यामध्ये तीन प्रकार पडतात, म्हणजे याच्यामध्ये मी, तू आणि तो. ओके, आता मी, तू आणि तो हे तीन आहेत. म्हणजे मी म्हणजे प्रथम पुरुषी सर्वनाम झाला. ओके, आता हे प्र मी म्हणजे काय, मी स्वतः प्रथम पुरुषी, आणि दुसरं आहे द्वितीय पुरुषी आणि तृतीय पुरुषी. मला सांगायचं एवढंच आहे की प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी, तृतीय पुरुषी म्हणजे काय. आता पुरुषवाचक सर्वनामाचे प्रकार तीन पडतात, बरोबर आहे. मी स्वतःशी बोलणे म्हणजे माझ्याहून झाले, मी केले, लक्षामध्ये असं वाक्य येत असेल, त्याच्या खाली अंडरलाईन असेल तर ते प्रथम पुरुषामध्ये असते, बरोबर. द्वितीय पुरुषी याचा अर्थ असं की दोन व्यक्ती एकमेकाशी संवाद करत आहेत, एकमेकाशी बोलत आहे, ते द्वितीय पुरुषामध्ये येते. तृतीय पुरुष म्हणजे काय, दोन व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीबद्दल काहीतरी सांगत आहेत, तिसऱ्या व्यक्तीबद्दल काहीतरी बोलत आहेत, याला तृतीय पुरुष म्हणतात. म्हणजे तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलणे, तिसऱ्या व्यक्तीबद्दल सांगणे, त्याला तृतीय पुरुष म्हणतात. ओके, आता हे झालं पुरुषवाचक सर्वनाम. दर्शक सर्वनाम म्हणजे काय?
दर्शक सर्वनाम दुसरा प्रकार आहे. कशाचा? सर्वनामाचा प्रकार दुसरा आहे दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनाम म्हणजे एखादी वस्तू किंवा व्यक्ती दाखवण्याचं काम करणे, त्या वाक्यामध्ये काम करत असेल तर त्याला दर्शक सर्वनाम म्हणतात ते. ओके, आता याच्यामध्ये काय येतात ते? हा, ही, हे. हा, ही, हे म्हणजे दाखवण्याचं काम किंवा तो, ती, ते, तो, ती, ते हे सुद्धा जे सर्वनामे आहेत हे दाखवण्याचं काम करते. ही घड्याळ आहे, हा मुलगा आहे, हे व्यक्ती आहेत, अशा पद्धतीने ज्यावेळेस तो मुलगा आहे, ती घड्याळ आहे, ते विद्यार्थी आहेत, अशा पद्धतीने दाखवण्याचं काम वाक्यामध्ये जर करत असेल तर दर्शक सर्वनामांचं उदाहरण आहे असं तुम्ही समजून घ्या मित्र हो. त्यानंतरचा आहे तिसरा प्रकार, सर्वनामाचा तिसरा प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे काय? एखादी वाक्यामध्ये प्रश्न विचारला असेल तर ते कसं असते? प्रश्नार्थक सर्वनाम असते. आता या ठिकाणी प्रश्नार्थक सर्वनामाचे कोणकोणते उदाहरण? कोण, काय, कोणास, कोणी. ओके, कोण, काय, कोणास, कोणी, कोणाला सुद्धा येते, कोणाला. ओके, अशा पद्धतीने ज्यावेळेस प्रश्नार्थक सर्वनामाच्या शेवटी एक प्रश्नार्थक चिन्ह असेल, प्रश्नार्थक चिन्ह महत्त्वाचा, प्रश्नार्थक चिन्ह असेल तर प्रश्नार्थक सर्वनाम होऊ शकतो. कोणी केले कोणास ठाऊक, काय सांगितले? कोणी केले कोणास ठाऊक. ज्यावेळेस कोणी याच्या याच्या खाली जर अंडरलाईन दिली असेल आणि हे प्रकार कोण्या सर्वनामाचा आहे असं परीक्षेमध्ये विचारले असेल तर ते असते प्रश्नार्थक सर्वनामाचं. आणि त्याच्या शेवटी असतो तो प्रश्नार्थक चिन्ह पाहायचा असतो, तो असतो प्रश्नार्थक सर्वनामाचे. ओके, नंतरचा आहे बघा संबंधी सर्वनाम. संबंधी याच्यामध्ये एकमेकाबद्दल संबंध आहे, जवळीकता आहे, त्यावेळेस तो संबंधी सर्वनामाचं उदाहरण असते. ओके, आता याच्यामध्ये संबंधी सर्वनामामध्ये कोणकोणते येतात? ओके, जो, जी, जे, ज्या. ज्याही वाक्यामध्ये जो, जी, ज्या अशा पद्धतीने ज्यावेळेस येत असतील त्यावेळेस संबंधित सर्वनामाचं उदाहरण आहे, समजून घ्यायचं. नंतरचा नेक्स्ट आहे आत्मवाचक सर्वनाम. आत्मवाचक सर्वनामामध्ये मी, आपण, स्वतः हे तीन येतात. मी, आपण आणि स्वतः, हे स्वतःहून केले किंवा मी केले म्हणजे कसं झालं, ते आत्मवाचक सर्वनामाचं उदाहरण झालं. आपण आता आपण होऊन घरी आलात, मी उदाहरण सांगत आहे, आपण होऊन घरी आलात, जे आपण जे आहे ते आत्मवाचक सर्वनामाचं उदाहरण आहे. आता मी स्वतःहून केले, मी आलं आणि स्वतःहून, मी स्वतःहून केले म्हणजे या ठिकाणी असं आहे की ज्यावेळेस अशा पद्धतीनं वाक्य तयार प्रश्न बरेच होतात, ते तुम्हाला सुद्धा करता येते, परंतु हे स्ट्रक्चर माहीत राहणं महत्त्वाचं आहे, बरोबर आहे की नाही. म्हणजे हे झालं आत्मवाचक सर्वनामाचं. नंतर सामान्य किंवा अनिश्चित, इथं सामान्य, आता आपण सामान्य सर्वनामा जसं बघितलंय, सामान्य आणि अनिश्चित, निश्चित आहे का नाही, कसं आहे, अनिश्चित आहे. निश्चित सांगता येईल का, सांगता येत नाही, अनिश्चित आहे. अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. याच्यामध्ये कोणी काय काय येतात, कोण काय कोणास. आता हे एक पॉईंट महत्त्वाचा आहे, कोण काय कोणास आणि कोणी. ओके, आता पहा मित्र, प्रश्नार्थक आणि अनिश्चित हे सारखेच आहेत, बरोबर आहे, परंतु इथंशी अनिश्चित अशी माहिती नसते. आता मी एक उदाहरण सांगितलं होतं याच्यामधले प्रश्नार्थक आणि सामान्यमध्ये, कोणी केले कोणास ठाऊक, म्हणजे कोणी केले कोणास ठाऊक निश्चित माहिती आहे का नाही, अनिश्चित माहिती आहे. आणि याच्यामध्ये शेवटी प्रश्नार्थक चिन्ह येते का, प्रश्नार्थक चिन्ह येत नाही, हे समजून घ्यायचं. शेवटी प्रश्नार्थक चिन्ह, वाक्य जरी सारखं असलं शेवटी प्रश्नार्थक चिन्ह नसेल, प्रश्नार्थक चिन्ह नसेल तर अनिश्चित सर्वनामाचं आहे. ओके, कोणी केले कोणास ठाऊक असं आहे ना, शेवटी प्रश्नार्थक चिन्ह नसेल तर ते असते सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामाचं उदाहरण असते मित्र हो. ओके, तर आपण आज काय पाहिले, सर्वनामाचे प्रकार कोणते व किती. आता याच्यामध्ये शेवटी सांगायचं राहून गेलं की सर्वनामे किती आहेत, नऊ आहेत. मी सांगितले ना शेवटी याच्यामध्ये सांगितले सर्वनामे किती आहेत, नऊ. म्हणजे कोणकोणते, मी, तू, हा, मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, तीन आणि तीन सहा, आपण स्वतः, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. ओके, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ आहेत. म्हणजे मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण स्वतः, अशा पद्धतीने एकूण सर्वनामे किती आहेत, नऊ. फक्त नऊ सर्वनामे आहेत. आता नऊ सर्वनामांपैकी सहा काय आहेत, सर्वनामाचे प्रकार आहेत, बरोबर आहे. आपल्याला व्हिडिओ कसा काय वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगायचं आणि आवडला असेल तर लाईक करायचं. आणि एक तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मित्र हो, हा व्हिडिओ तुम्ही सर्वप्रथम पाहत असेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सबस्क्राईब जर नाही केलं तर शेअर करायचं. कसं असतं मित्र हो, हा एक व्हिडिओचं माध्यम आहे आणि तुमच्या सहकार्यातून इतरांचा जर फायदा होत असेल, तुमचे नातेवाईक असतील, कोणी मित्र असेल, मैत्रीण असेल, शि शालेय शिक्षणामध्ये असतील, कोणी कॉम्पिटिशनमध्ये नवीन नवीन उतरले असतील, तर बेसिक भागसुद्धा महत्त्वाचा आहे. आणि काही विद्यार्थी टॉपसुद्धा असतील तर त्यांना कधी कधी असे स्ट्रक्चर समजलं नसेल तर उलस किंचित दोन टक्के तरी हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही इतकं सहकार्य करू शकता, एवढंच ठीक आहे.